ए उजे उरक पट, बसा पटकन. एवढा टाइम असतो काय?
तू अण्णाच्या मांडीवर बस, इकडे ये. माझ्या मांडीवर बसती ती चल. माझा नवरा बसायचं नाही, नवरा बसायचं.
बसती बरं बसती.
लहान काय मांडीवर बसायला.
लहान सिंधू मोठे गेले हा.
अण्णाच्या मांडीवर. श्री शिवाय.
चला एक दोन हा चालले गँग बसते सगळी. त्याचे मोबाईल आणले कशाला घरामध्ये का?
काळ मोबाईल.
मम्मीने पैसे घेतले का?
नाही हो, मी मी नाही निघले बाहेर, तुम्ही काढले बाहेर मला.
तर आज आहे आमच्या आत्याबहिणीचा वाढदिवस. तर आम्ही चाललो बाहेर. आयांना पण आलं त्यासाठी. चला म्हणलं यांना बाहेर कुठेतरी फिरायला नेतो मस्तपैकी, कुठेतरी आणतो फिरून त्यांना. ते निघालो घरी आत घरून बाहेर. चला आता मग पहिल्यांदा गेला गेला आपण आता मस्तपैकी कुठं मंदिरात जाऊ. तर पिंपरी सौदागरच्या अलीकडेच एक मंदिर आहे, चार भुजा मंदिर आहे म्हणून. पहिल्यांदाच आलो मी इथं. मस्त मंदिर मस्तपैकी बांधलेलं छान मंदिर आहे. गणपती, चार भुजा देवी, महादेवाचं मंदिर, गणप गणपती, मारुती सगळ्यांचे दर्शन केले इथं आम्ही. बालाचं पण मंदिर आहे बघा. पूर्ण संगमरवरी दगडामध्ये दगड मंदिर हे पूर्ण आपलं ते पांढऱ्या दगडामध्ये खूप मंदिर खूप छान आहे हे. चला म्हणलं दर्शन पण होईल आपलंच. तर आलो दर्शनाला इथं आता. तर अण्णाला पण फोटो काढण्याचा मोह आवडला लगेच. अण्णाने पण फोटो काढले लगेच. तर चला म्हणलं होतं बाहेर. तर बाहेर आल्यानंतर उषा म्हणले इथं महाप्रसाद आहे सात वाजता. म्हणलो महाप्रसाद सात वाजता आहे, बघूत म्हणलो आलं तरी होत नाही तर म्हणलं जाऊत म्हणलं तिकडून तिकडं. महाप्रसाद म्हणले की उषाला खूप महाप्रसाद आवडतो मंदिरातला. कुठलं पण मंदिर असू द्या, महाप्रसाद छान आवडतो. तर बघा सिद्धूच खेळतो आई आईसोबत मस्तपैकी. पहिल्या दिवशी राहिला नव्हता, जात नव्हता. सिद्धू खेळतो मस्तपैकी आईसोबतच आणि तिथून आईसोबतच आहे. तेव्हा विठ्ठल विठ्ठल करायचं पण शिकला आता ते मस्तपैकी. आता बसलो थोड्या वेळेत आता निघायचं इथून लगेच वापस, कारण की अंधार पडायला लागलाय आणि देवाला पण कपडे घ्यायचेत.
चला आता.
चला म्हणलं पटकन जावं तिथून लगेच. मग कसं अंधार पडायच्या अगोदर कपडे ते घेता येतील. तर निघालो आम्ही आता मंदिराच्या बाहेर.
जा सावकाश नाही.
तर चला आलो तिकडं खरेदी करण्यासाठी पिंपरी सौदागर साईडला.
हा आहे, जा पटकन.
आम्ही त्या दिवशी बघितलं.
नाही नाही, आहे दुसरे स्टॉक मालायला असते.
काय नाही, मला पैसे मला पैसे खर्च वाटत नाही.
पटकन जायचं इकडे, दोन तीन दुकानं बघायचे.
तुम्ही असले तुम्ही बिनधास्त खर्च करा.
मला पैसे खर्च वाटत नाही.
अगं मोबाईल देतो ना माझा, मी जा ना घेऊन
मला पैसे खर्च वाटत नाही म्हणते ना.
जा.
नाही मला नाही.
तर आता आम्ही चाललोय गाडी साईडला. सिद्धू झोपल्यामुळे आई आणि मी थांबलो गाडीतच आणि स्वरूप पण थांबली इथंच. आई सिद्धूला घेऊन बसलेली गाडीत आणि देव उषा आणि अण्णा गेलेत खरेदी करायला तिकडं. कुठे गेलेत का दिसेना तो. आणि मी थांबलो गाडीपाशी, कारण की सिग्नल अलीकडेच थांबलो आणि इकडे पोलीस गाड्या पकडतात पकडतात मी डायरेक्ट फाईन मारतात, त्यामुळे मी इकडेच थांबलो आता. तर कावा येतात बघत आता. तर चला आता ह्यांना घेऊन चाललो घरी. आता खूप फिरवलं ह्यांना. देव कुठे गेले?
Birthday girl.
हे इथं देव बड्डे कर आता गेला मस्त.
तर आलो तर आम्ही बाहेर तिकडे हॉटेलवर जेवण करण्यासाठी.
सर्व तुला काय खायची भाजी? काय नाही देव बाजू ते ना, काय प्रॉब्लेम आहे का? हे उषा ऑर्डर दिली का?
हा तुम्ही द्या ना.
अण्णा कुठली भाजी खायची?
सर ते बघ, छोटे छोटे मुलं पण तुम्ही तिथे जा.
शिवला इथं पाठवा.
ते बघ बरं टिश्यू.
ए सिद्धू काय हा गाल्या?
तर आता मस्तपैकी ऑर्डर दिलेली, आता ऑर्डरची वाट बघत बसले सगळे, जेवण केव्हा येतंय केव्हा येतंय. सगळे आता सगळे भुकेले सगळे. आता आईला आणला पहिल्यांदाच आणलं इकडं आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलो. सगळे वाट बघत बसले जेवण केव्हा येते केव्हा येते. तर देव म्हणले काहीतरी खायचं, तर देवने सूपची ऑर्डर केलेली, सूप खातील आता मस्तपैकी.
<laughs> काय ते
आईला आणलं काय आवडत नव्हतं सूप,
आमचा सिद्धू बापन सूप खायचं खायचं का सिद्धू सूप?
उशाला पण नाही आवडलं, तिने पण घेतला सूपचा आनंद.
ए सिद्धू सूप खायचं? हा हा यायच करतो नुसतं बिनकामाचं. चला उरका पटापटा. आजचा बड्डे आहे आमचा देवयानीचा आणि आज पार्टी आहे आमच्या उषाकडून. का ना उषा? हा
या जेवायला.
तर आईला काय भाजी आवडत नाही, तर आईने लोणच्यासोबत तंदुरी रोटी खाल्ली, दोन तीन घास भाजीचे खाल्ले.
या जेवायला. अण्णा लिंबू देऊन देऊ.
आईला काय भाजी जेवण आवडत नव्हतं. बळबळ एक दोन पराठे खाल्ले आईने.
चला आता फायनली जेवण झालंय. गुलाबजामुन खाते उषा आता. हा
आईला नाही दिलं गुलाबजाम.
आई आता आई नाही खाणार आता, आई बाहेर आहे आता, आई बाहेर गेली. चला
एक दिवसात आलेला तो आईना थांब.
बरं.
नाही येडं बाळ झालं.
हा हा चला.
खाऊन दिलंय.
हा लय खाऊन दिले दिले.
पप्पाच्या हातात होत.
हा दिवसा बर्थडे होता आज.
दिवसा बर्थडे होता आज.
पार्टी दिली अण्णांनी.
चला चला आली.
हा. <laughs>
पप्पाने दिली त्यांना.